आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आज राज्यात ठिकठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आले. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळात अधिकाधिक नागरिकांपर्यंत मदत पोचवता यावी, तसंच नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःला सुरक्षित ठेवावं यासाठी आज ही सराव प्रात्यक्षिकं करण्यात आली. पहलगाममध्ये आमच्या जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याला भारतानं योग्य प्रत्युत्तर दिलं आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत नियंत्रण रेषेजवळ पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी ठिकाणांवर झालेली एअर स्ट्राईक ही केवळ एक लष्करी कारवाई नसून ती संपूर्ण देशाच्या आत्मसन्मानाचं आणि सुरक्षिततेचं प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया आमदार संदीप जोशी यांनी दिली आहे. गेल्या 6 वर्षांपासून नागपूर जिल्ह्यात सरासरी पावसापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस पडला आहे. याचा अप्रत्यक्ष परिणाम जिल्ह्यातील लहान मोठ्या नाल्यांना पूर येणं, सखल भागात पाणी साचणं, शेतजमिनीची हानी होणं, काही भागात पिकांचं नुकसान अशा अनेक बाबींवर होतो. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचंही आपण अनुभवलं आहे. पूर्वानुभव लक्षात घेता जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांनी मान्सूनपूर्व उपाययोजनेबाबत अधिक दक्षता घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिले आहेत. सीताबर्डी किल्ला हा सुरक्षा आणि इतर कारणास्तव नियमितपणे पर्यटकांना आतापर्यंत उपलब्ध नव्हता. नवीन पिढीला आपल्या नागपूर शहरातील वैभवशाली इतिहासाची माहिती व्हावी यासाठी हा किल्ला पर्यटकांना पाहण्यासाठी येत्या 10 मे पासून उपलब्ध करून देण्यात आला आहे. महामंडळाच्या प्रशिक्षित गाईडमार्फत किल्ल्याची माहिती देण्यात येणार असून लष्कराचे अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. IPL cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स दरम्यान कोलकाता इथं सुरू असलेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्स संघाच्या 15 षटकांमध्ये 4 गडी बाद 123 धावा झाल्या आहेत. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.